घराकडे हा रोड रोलर आणि आता हे कित्याक हा तो तुमका पुढे व्हिडिओत समजतच, नंतर सांगतोय. आता गेल्या वेळी जो पाऊस पडलो आणि अधूनमधून पाऊस पडत होता, त्यामुळे आता सगळीकडे हिरवागार रान इला, अगदी हिरवी चादर पसरल्यासारखं वाटतं बघा मस्तपैकी. बघा, माच घातले तर गडत माच कोसळलेलो ह्याचो शेणाचो माच आत्ता असताना गोवरी गोवरी तो माच. आता हे दगड हे बाजू करून ठेवतोय होय, म्हणजे आपणाक पुढच्या वर्षी गावतील. मित्रांनो ह्याला पण जाळाबाज करून झालेली असा, फक्त काय हे काटका वगैरे जळला नाही तो उचलून टाकूच असा. ते बघा थोडी साफसफाई राहिली आहे. आपण रोज वर्षाक हळद लावतो. दम लागलो. हा. आणि आत्ता जाऊया घराकडे. जांभळा पण आता खै खै जांभळा आहोत, खै खै दिसायची नाही एवढी बहुतेक. बघा पडली आहेत गेल्या पावसानं वादळान. आणि आता तर काही जांभळांतून किडे किडे पण झालेले आहेत, कारण पाऊस पडलो ना त्यामुळे. नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar official या चॅनलवर तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत करताय. तर मित्रांनो आता सकाळीच मी गेलो आहे कोपऱ्यांतून गेलो आहे खाली असंच फेरफटको मारूक आणि थोडं घाम पण आता येलो बघा. तर सकाळीच उठले त्यामुळे जरा थोडा तोंड जाबड वाटता आणि त्याबरोबर केस पण वाढले, त्यामुळे जरा विचित्रच अवतार वाटता. तर आता जाणार असं कणकवलीक. आज ना मासे गावचा मन झाला म्हणून म्हटलं मासे आणू जाऊया कणकवलीक. आणि सध्या तर मित्रांनो आपले व्हिडिओ पण केव्हा केव्हा येतात केव्हा नाही येत, सध्या पाठीपुढे व्हिडिओ यांचा चालला जा, तर काही दिवस असेच चालतील व्हिडिओ. थोडक्यात म्हणजे चालू असतील व्हिडिओ, बंद करणार नाही, व्हिडिओ हे येणारच, पण थोडं गॅप पडात केव्हा केव्हा कंटिन्यू येतील असं होत. तर आता चला तर जाऊया कणकवलीक. आणि त्याचबरोबर मित्रांनो अजून एक तुमका एक गोष्ट दाखवतो राहुली ती आता दाखवीनच. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर काल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो आता मी निघाले कणकवली जात आहे, तुमका मग असे बोललेच मासे आणू जात आहे आता हावरा. मित्रांनो आज बारीक सारीक घेतला, आता भाजी घेतला, भाजी घेऊन झाली की नंतर जरा आता लसूण घेऊची आहे, नंतर मग माशांका. मित्रांनो आता आम्ही चाललो आचरा रोडला जा आपला मच्छी मार्केट आहे त्या मार्केटला. मित्रांनो आता याला मच्छी मार्केटला आणि आधी पूर्ण मार्केट मार्केट फिराया.
बघूया काय ता. कुर्ले कसे? चिंगड्या कसे तो? स्वस्त जरा का? अगे नाही, जरा फिरते बघते सगळीकडे. काय काय आहे तुझ्याकडे?
पापलेट आहोत, कोलमिया, बारीक पेडी आहोत, तिसरे आहोत, मांदेली आहे, बांगडे आहोत.
मग का करली होई या?
करले अख्ख्या बाजारात नाही.
आज करली नाही हा? म्हणजे करली येईल आणि करलीच नाही. मित्रांनो, आता बांगडे घेतला, दोनशे चार होते ते पाच घेतला रडान रडान आणि शंभराचे पेढे घेतलंय. बाकी काय मावरात नाही घेणार काय, लय महाग. हा हा आपण काय परवडाचा नाही एवढा महाग. मित्रांनो, आता आगुळ आणि कोकमा घेतलाय एस एम हायस्कूलकडे झांटे काजू या ठिकाणी. मित्रांनो, थोडाफार ढगाळ वातावरण आहे बघा, तर पावसाची शक्यता हा अशी वाटता, पण शक्यतो येलो तर येत नाही तर नाही, कारण काल पण त्रास झाला, सकाळी तर एकदम भरलो होतो आणि जरा बारीक बारीक गावला गेलो. आता आपण सगळं घेतलेला असा, आता घरात चाललोय. तर मित्रांनो, आज तुमका आजीच्या हातचे बांगड्याचा सार आणि बांगडे कसे भाजतात या तुमका आज दाखवणार, कारण गेल्या व्हिडिओ आपण दाखवला होता, पण काही काहींनी कमेंट टाकल्याने की आजी किती काय प्रमाण टाकता ह्या पण टाक. आज त्या प्रमाण वगैरे दाखवणार सांगणार असं आहे. आणि पेढी आहेत त्या पेढ्यांचा सार आणि थोडे पेढे भाजूक पण घेणार. तर आत्ता आजी आधी तांदूळ घालून घेता. यांची काय अंगाची आग झाली यांची बघा मासे बघल्यावर, कधी खाऊ खाऊ तसं आलं त्यांका. पहिल्यांदा दुकानात घेतलेली होती कोकमा, कोकमाने आगूळ पण आता आम्ही कधी दुकानात घेतच नाही, कारण मामा देतात वर्षाक आणि मामाने ह्या टायमाक पण दिली होती, पण ती एक ती संपली म्हणून आता मग हे घेतलं आहे, कारण सध्या मामांकडे पण आता संपली आहेत, आता नवीन तयार होतील तेव्हा. आणि कोकम बघू आता ही कशी आहेत ती, आंबट हत की नाही. आणि आगूळ पण बघूया कसं होतो. झांटे काजू जा की एस एम हायस्कूलच्या थंय असतात ता थंय घेतलेला असं आहे. आणि मामा पण माझे विकतात कोकमा आणि आगोळ. तर मित्रांनो, आता हे बघा, ह्या काय म्हटलं तरी दहा एक मिरची आहेत, चवीनुसार घ्यायचे, जास्त तिखट तर जास्त घ्यायचे, कमी तिखट कमी घ्यायचे. हे धने घेतले ना आजीन, नाही म्हटलं तरी अर्धो चमचो, म्हणजे मोठं चमचो असतात तर अर्धो चमचो. आणि परत थोडीशी बडीशेप आणि हे सात पकळे लसणीचे आहेत. आत्ता आजी वाटप काढता.
ह्या काय आता आणि आला आला थोडासा, जास्त नाही,
आला. तिखटान लय होता ना मग.
हां जास्त तिखट होता नाही म्हणून आला थोडाच घेतलेला असा, कारण मिरची हा चवीसाठी आला. आणि आता सगळा ह्या असं आता मिक्स करून इथनं पाण्यात एका भिजत टाकायचा, थंड पाण्यात.
मग हे
मित्रांनो आता तर आत्ता आपण हे बघा हे सगळे बांगडे भाजून घेतलेले असतात, टकली शपडी मधला सगळा. आणि पेढी आहेत ते पाच पेढी घेतले आहेत भाजूक. आणि इकडे सगळे पेढीचे टकले आणि पेढी आहेत, चार पेढी आहेत. हे सारात ह्याचा सार करणार आणि हे भाजूक. आणि आत्ता तुमका आजी हय प्रमाण दाखवीत.
हे दे.
आपण आणलेलो ह्यो आगोळ, आता बघू कसो हा तो.
असं असं
जास्त आंबट आहे का बघ, आंबट किती हा ह्यावर याचा प्रमाण हा, कारण आपणाक जास्त आंबट होतं जास्त, कमी आंबट होतं कमी. आपणाक जास्त आंबट.
त्याचं अर्ध
मित्रांनो आता हे बघा आमच्याकडे कोप हा, कोप चायचो कोप.
काय पेलो.
त्या पेल्यात बघा अर्धो पेलो घेतलेलो आगोळ, कारण आंबट पण जास्त आणि खार पण हा. धर सगळा कसा आजीचा असतो. मस्तपैकी वर आगोळ टाकून मिक्स करून घ्यायचा. बस होईत ना.
हम्म.
आता या थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं, जेणेकरून त्याका आगोळ आणि मीठ चांगलं लागात. मित्रांनो या ठिकाणी बघू शकतास यांची पॅकिंग कशी आहे ती. पॅकिंगला बाहेर बाहेर एक पिशवी आहे आणि त्याच्यावर ह्या लेबल लावलेला असा. ये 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 हे बघा याच्यावर आहे लेबल आणि याच्या आतमध्ये अजून एक पिशवी आहे. थांबा ती आपण फाडूया आधी वरची. आणि आता हे बघा आतमध्ये दुसरी पिशवी आहे. हे बघा ही पॅकिंग बाहेरची ना आणि आतमधनं अजून एक पिशवी, म्हणजे दोन पण चांगली आहेत, म्हणजे आंबट आहेत, पण ते ह्या आगुळा एवढी कोकमा आंबट नाही आहेत, पण बऱ्यापैकी असत, मस्त आहेत. तर आत्ता आजीने टोमॅटो चिरून घेतला ना, टोमॅटो मिरची वगैरे बाकीचा मग असं दाखवलं आहे, तर सगळा त्याचीच पेस्ट करून घेणार एक. आणि आता मी एक खोबरा किसतोय.
हम्म. खोबरा किस.
आणि ही जी लसूण आहे ते आपली एका फोडणी घालूसाठी. आराटाक धार बा घातली आहे,
माझा हातात कापला.
हात कापलो आजीचो.
चौकात चौकात घे.
पप्पांनी आताच धार काढल्यानी ती. आता याचा वाटाबा, तर एका नारळाचा वाटाबा. आणि चटणी बघा काय दिसतात ती, भडक लाल भडक. हे झालं चटणीचा कलर आणि मिक्सरचा कलर आहे सेम झाला बघा. वास पण माया मस्त. चटणी बघून तोंडात पाणी सुटला.
हम्म.
आहा हा, एकदम वास भारी. आजी नाकाकडे बोट आणल्या वास घेऊसाठी. तर मित्रांनो आता वाटाप लावून झालेला असा आणि आता अजून तेल घातल्यान, फोडणी घालता. त्याच्यासाठी लसूण, लसूण तीन सहा आठ आठ पकळे लसूण फोडण्यासाठी आहोत. जराशी हळद टाकल्या ना, अर्धो चमचो. हे कोकमा खाऊन बघ त्या
वत जराशी बशी येते की ठिशीत वत मग हे बरे गावतं चालू तो नको आता.
काय कोकम कोकमा.
को-
आता लसूण घालून घेतलेली आहे फोडण्यात. लसूण थोडा वेळ चांगली भाजली की नंतर मग डायरेक्ट वाटाप ना. ती बघा थोडीशी लसूण आता लाल काळसर झालेली असा आणि आता आपण आतमध्ये वाटाप टाकणार.
आज कमी कर बाबा.
चुलीवरच्या जेवणाची का मजाच वेगळी असता. हम्म. आणि आता आपण चवीनुसार कोकमा टाकणार असा. ती कोकमा टाक टाकताना बघा आधी, खाऊन बघा आधी. यात मित्रांनो आपण अर्धो प तांबयो पाणी ओतलेला असा. दहा बारा कोकमा टाकलेली असत, कारण कोकमा तशी आंबट पण असत आणि खारट पण असत, त्यामुळे जर लागलाच अधिक तर नंतर टाकायची चव घेऊन. तर आत्ता आपण तयारी करता होती मासे भाजूची. त्यासाठी आपण रवो घेतलेलो असा, ए एक किलो घेतलेलो असा, अधिक लागलो तर नंतर घेऊ. आणि आता आमच्याकडे रवा असा तो ह्यो रवा असा, शुभारंभ रवा. आणि आता कडे सारा घालू उकड येता.
आणशी ते मासे.
आता साराक उकाळ इलेलो असा आणि आता आपण त्याच्यात मासे सोडताव. कसलो उकळ इलो बघा सणसणीत. आणि कोकम थोडा कमी झाला तो कोकम टाकणार असा.
अजून दहा एक कोकमा टाकता, म्हणजे एकूण वीस कोकमा लागले आता. आता हे बघा, दोन चमचे मसालो घेतलेलो आहे माशांका लावूसाठी. आणि ह्या पीठ, आणि आपण ह्याच्या आधी मगाशी आगू लावून ठेवलेलो असा.
ते नाही सरळ.
तर आता आपण हे बांगडे आणि पेढी आहे असे तिरके कापून घेतलेले आहेत. हे बघा, जास्त पूर्ण नाही कापायचे, थोडे थोडे कापायचे, कारण नंतर पूर्ण ह्या होतील, कुस्करान जातील. तर आतमध्ये चटणी लावसाठी. आणि बघा नुसती मसालो आहे, मसाले चटणी आहे नुसत्या, त्यात पाणी घालून भिजून घेतलेलो असा. आणि आता आपण हे भाजणार असा. आपला सार रेडी झालेला म्हणजे तयार झालेला असा. आता आता थोडा वेळ उकाळलो की उतरायचा. मित्रांनो आता मस्तपैकी आजीन ते मगाशी ह्या केल्यान मसाल्याची चटणी म्हणजे नुसतं मसालो तो आता आतमध्ये टाकून मिक्स करून घेतला आणि चांगलो बांगड्या आतमध्ये, बांगड्या आणि पेडवे ते का चांगल्यापैकी बघा मस्तपैकी लागला. आणि त्यात आगूळ होतो, त्यामुळे आता पूर्ण सगळा मिक्स झालेला असा. आता आपण फक्त रव्यात बुडून तव्यावर ठेवूचे. चुलीवरचे बांगडे फ्राय, नुसते चुलीवरचेच नाही तर आजीच्या हातचे पण. तुमका आता ह्या व्हिडिओत पूर्ण सगळं प्रमाण तर सांगलेलं असा. आता असं एक एक करून सगळे आपण रव्यात बुडून घेणार असं, आणि परत नंतर सोडताना एकदा रव्यात बुडून आत वर सोडणार, कारण आपण जो आधी बुडून ठेवतो ते पूर्ण मिक्स झाले की ते रवं लागतं आणि त्यानंतर रवं तो परत ते बघा ओलं होत जाता. मग परत एकदा बुडवायचे का मग चांगलं त्याका रवं लागता. मस्तपैकी तव्यावर चरकन टाकणार. तो आपलं पोटाकडं तिकडं भाग भाग असता तो आजीने ह्या करून घेतला ना. हे सगळे पेढी आहेत, तो भाग शक्यतो भाजत नाही, त्यासाठी मग असा केलेला. तो पण घे ना, तो किती तो काय पेढी ना.
तर आत्ता हे एका साईडसून भाजून झालेले आहेत बघा. आता दुसऱ्या साईडसून परतून टाकता आजी. पूर्ण लालसर होतात ना. हा
हे बघ इतके हे लाल किती.
हे बघा असे आता जेव बसलाय. आणि हा आपला सार आणि हे भाजलेले मासे. आता मस्तपैकी जेवूया आणि शांत झोप घेऊया दुपारची. तर मित्रांनो रोड रोलर कशा घराकडे असा हे तुमका आत्ता सांगतोय. ह्या आणून लावलेलो असा. आणि बघा ही डांबराची बॅलर आहात. या रस्त्याचं काम चालू आहे. आत्ता कडे अजून असा काम चालू, हे अर्धा काम. आणि मुंबईच्या भागापासून तिकडे आपला रस्ता झालेलो असा. हे बघा हे माती टाकलेली आहे वर, म्हणजे खडी टाकून माती टाकलेली आहे. आणि ही खडी आहे ती मगाशी टाकली आणि संध्याकाळी चार, होय चार चव्हाण. आणि ही खडी आत्ता पसरली आहे संध्याकाळीच. ह्याच्यात अजून काय रोड रोलर फिरवलं नाही. आणि हैसून पुढे ह्यो पूर्ण झालेलो असा रस्तो. आता हैसून फक्त काम रावला. हे काय दोन दिवसात, हो दोन तीन दिवसात पूर्ण होत. किती सुंदर वाटतं बघा सगळीकडे हिरवे हिरवागार. हैसून पूर्ण शेवटच्या टोकात दगत रस्तो झालेला असा. तर जाऊया घराक.